जानेवारी महिना म्हटलं किंवा संक्रांतीची चाहूल लागताच सर्वांनाच आठवतात ते तिळगुळातील पदार्थ. या पदार्थांपैकी एक पदार्थ आज आपण बनवतोय ते म्हणजे तिळगुळ पोळी. बऱ्याचदा ही पोळी बनवत असताना ती फाटते, त्यातून गूळ बाहेर येतो किंवा वरील आवरण देखील चिवट होतं आणि त्याचसोबत बऱ्याच जणांचं जे आतील सारण असतं ना ते कडेपर्यंत व्यवस्थित पसरत नाही. भरपूर सारण भरलं की लगेचच पोळी फाटते. तर याकरिता वरील आवरणाचं पीठ कसं मळायचं, सारण कसं घ्यायचं, प्रमाण कसं ठरवायचं हेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलंय.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. हिवाळा म्हटलं की शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ हे घराघरांमध्ये बनवले जातात. यापूर्वी आपण भरपूर साऱ्या लाडूंचे प्रकार देखील बघितलेले आहेत. आज बनवतोय मस्त असे तीळ आणि शेंगदाण्याची खमंग खुसखुशीत पोळी. ही पोळी वातड होऊ नये, चिवट होऊ नये याकरिता मी काही खास टिप्स आणि त्यासोबत परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे रेसिपी तुमच्या नक्कीच उपयोगाची आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
गुळपोळी परफेक्ट बनण्याकरिता आपल्याला कणिक व्यवस्थित भिजवून घेणं खूप गरजेचं असतं. त्याकरिता एक बाउल भरून छान असं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. या गव्हाच्या पिठात कोंडा नसला की पीठ छान असं मऊसूत आणि चिकट तयार होतं. सोबतच 2 चमचे बेसन पीठ घातलं, यामुळे पोळी छान अशी खुसखुशीत बनेल. साधारणतः मला 8 ते 10 पोळ्या बनवायच्या आहे, त्याकरिता एवढं पीठ अगदी परफेक्ट होणार आहे. चवीनुसार मीठही घातलं आणि थोडंसं घालूयात तेल. तर साधारणतः 2 पळी तेल घातलं. तेलामुळे या पोळ्या व्यवस्थित अशा मऊ होतील, चिवट होणार नाहीत. संपूर्ण जिन्नस एकजीव करून घेऊयात आणि आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून हे कणिक व्यवस्थित असं ना जास्तच घट्ट किंवा ना जास्त पातळ असं मध्यम स्वरूपाचं, परंतु जेवढं शक्य आहे तेवढं मऊसूत हे भिजवून घ्यायचंय. त्यामुळेच मी थोडं थोडं करत पाणी घालतीये आणि हे कणिक व्यवस्थित असं मळून घेते. आता तुम्ही जर जनरली बघितलं असेल, पुरणाचं कणिक हे थोडंसं सैलसर असतं. आता यामागचं कारण सांगते, कारण पुरण हे एकदमच मऊसूत असतं, थोडंसं सैलसर असतं. पण आपलं या ठिकाणी सारण जे आहे ना ते थोडंसं कोरडं स्वरूपाचं आहे आणि अगदीच मऊसूत देखील बनत नाही. म्हणूनच आपल्याला हे कणिक मध्यम स्वरूपाचं, म्हणजेच ना जास्त पातळ ना जास्त घट्टसर, परंतु मऊसूत मळून घ्यायचे. बघा साधारणतः या पद्धतीचं. जर हे पीठ तुम्ही जास्त पातळ मळलं तर तुमचं सारण एकीकडे पोळी एकीकडे होईल किंवा जास्त घट्टसर मळलं तर ही पोळी ना फाटू शकते. कणिक मळून झालं, यावर झाकण ठेवूयात आणि भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अर्ध्या तासापूर्वीच हे कणिक भिजवून ठेवा, म्हणजे पीठही मऊसूत बनेल. आता आपण सारणाची तयारी करतोय. त्याकरिता गॅसवर एक कढई ठेवली. आता यामध्ये घालूयात पांढरे तीळ.
छान असे गावरानी तीळ वापरायचे, यामुळे पोळीला टेस्ट जास्त छान येईल. साधारणतः एक सपाट वाटी हे तीळ मी घेतलेत, यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता हे आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत भाजून घ्यायचे, जोपर्यंत यांचा तडतड आवाज येत नाही. तीळ भाजले गेले की तडतड उडायला लागतात, पण हे जास्तच भाजून घ्यायचे नाही. जर तीळ जास्त भाजले गेले तर याचा कडसरपणा येईल, यामुळे पोळी जास्त टेस्टी लागणार नाही. त्यामुळे अगदी हलकेसे खमंग हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाले लगेचच थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊ. सेम वाटीने एकच वाटी घेऊयात शेंगदाणे. तसं तर शेंगदाणे घालणं पूर्णतः ऑप्शनल असते, परंतु शेंगदाण्यामुळे ना आपलं हे जे सारण आहे त्यामध्ये हलकासा चिकटपणा येतो, बाइंडिंग येतं, म्हणूनच मी शेंगदाणे घालतेय. हे देखील मी एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घेतले याची साल तडकेपर्यंत. बघा शेंगदाणे ना असे हलकेसे फुटायला हवेत इतके भाजून घ्यायचे, यामुळे पोळी खमंग बनते आणि सारणाला देखील हलकीशी बाइंडिंग येते, त्यामुळे पोळी फोडल्यानंतर ते सारण बाहेर निघत नाही, पोळीला चिकटून राहतं. शेंगदाणे भाजून झाले एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि याची साल देखील काढून घेऊयात. बघा आपले शेंगदाणे व्यवस्थित स्वच्छ झाले, ते मी एका मोठ्या आकाराच्या मिक्सरच्या भांड्यात काढते, कारण हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. सोबतच हे भाजलेले तीळही घालूयात. संपूर्ण साहित्य एकसोबत दळलं की वेळ वाचेल आणि त्याचसोबत संपूर्ण साहित्यांमध्ये एकजीवपणा येईल. सोबतच घालूयात एक वाटी बारीक चिरलेला गूळ. गूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे चिक्कीचा किंवा साधा. आणि सोबतच या गुळाच्या प्रमाणात आपली तिळपोळी मध्यम गोड तयार होते. तुम्हाला जर जास्त गोड तिळगुळ पोळी आवडत असेल तर अजून अर्धी वाटी गूळ घातला तरी देखील चालणार आहे. सोबतच टेस्ट करता घालूयात 5 ते 6 हिरव्या वेलच्या. यातील फक्त बी घालतीये, साल मात्र काढून टाकतीये. सोबतच चिमूटभर जायफळ पूड, यामुळे ना तिळपोळीला टेस्ट मात्र जास्त छान येते. आणि सोबतच तीळ जर लहान मुलांनी जास्त खाल्ले तर ते त्यांच्या शरीराला बाधणार देखील नाही. आता संपूर्ण साहित्य मिक्सरला छान असं दळून घ्यायचंय. हे साहित्य दळत असताना सुरुवातीला पल्स मोडवर दळा, कारण यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ घातले. दोनही साहित्य तेलबी असल्यामुळे यांना तेल सुटू शकतं, त्यामुळे हे मी सुरुवातीला पल्स मोडवर 1 ते 2 वेळेस दळून घेतलं आणि नंतर मग रेग्युलर स्पीडने छान असं बारीक होईपर्यंत दळून घेतलं. बघा या ठिकाणी अगदी झटपट असं आपलं सारण तयार झालंय. याच सारणापासून तुम्ही मुलांना लाडू देखील बनवून देऊ शकता. अगदी सहजतेने हे लाडू बांधले जातात. तयार झालेलं सारण आपण 5 ते 6 महिने देखील हवाबंद डब्यामध्ये टिकवून ठेवू शकतो. आपलं पीठ देखील एवढ्या वेळामध्ये व्यवस्थित असं भिजलं गेलंय, मऊसूत झालंय. पुन्हा एकदा हे मळून घेते, त्यामुळे आणखी यामध्ये चिकटपणा येईल. आपली तिळपोळी लाटताना अजिबात फाटणार नाही. आता या पिठातील छोटासा उंडा तोडून घेते. उंडा तोडत असताना तुमच्या लक्षात आलंय माझं हे पीठ किती छान असं चिकट आहे. असंच कणिक आपलं देखील भिजलं जायला हवं. तर बघा साधारणतः मोठ्या लिंबा एवढा कणकेचा गोळा घेतला, हलका हातावर गोल करून घेतला, लगेच याची खोलगट वाटी बनवून घेऊ. वाटी बनवत असताना हाताला पीठ चिकटू नये म्हणून मी कोरड्या पिठाचा वापर केला.
आता ही वाटी बनवतीये तर वाटी बनवताना देखील एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे वाटीची खालची साईड थोडीशी जाड ठेवायची आणि याच्या ज्या कडा आहेत त्या छान अशा पातळ करत चालायच्या, ज्यामुळे वाटी खोलगटही होते आणि आपली पोळी दोनही साईडने एकसारखी पातळ देखील लाटली जाते. नाहीतर बऱ्याच जणांच्या पोळ्या बघा एक साईडने जाड्या असतात आणि एका साईडने खूपच पातळ असतात, तर असं व्हायला नको म्हणून वाटी अगदी व्यवस्थित अशी गोल करणं महत्त्वाचं आहे. आता यामध्ये सारण भरून घेतोय. सारण भरताना देखील व्यवस्थित असं ते प्रेस करून भरायचं, यामुळे पोळीमध्ये सारणही जास्त भरलं जातं आणि त्यासोबत यामध्ये हवा देखील भरली जात नाही. हवा भरली गेली की पोळी लाटताना फुटते. साधारणतः मी कणकेपेक्षा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये सारण घेतलं, 2.5 चमचे. आता हा उंडा बंद करतोय, त्यापूर्वी दोनही अंगठ्यांच्या मदतीने सारण अगदी व्यवस्थित यामध्ये दाबून भरलं. आता याच्या कडा एक जवळ आणत चालायच्या आणि ही वाटी अशा पद्धतीने बंद करून घ्यायची. वरती जर थोडंफार एक्स्ट्राचं गव्हाचं कणिक आलं तर ते अशा पद्धतीने व्यवस्थित चिकटवून बंद करायचं आणि नंतर त्याच ठिकाणी दाबून द्यायचं, तोडून घ्यायचं नाही. जर तुम्ही हे एक्स्ट्राचं कणिक तोडलं तर आपली पोळी लाटताना फाटतेच. अगदी दोनही साईडने एकसारखा आपला उंडा भरून तयार झाला. लगेचच पोळी लाटायला घेऊयात. पोळी लाटताना देखील एक दोन महत्त्वाचे टिप्स लक्षात ठेवायचे आहेत. ते म्हणजे सुरुवातीला हा उंडा कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्या. उंडा पोळपाटावर ठेवला की लगेचच पहिले बोटांच्या मदतीने हा उंडा पसरवून द्यायचा, यामुळे ना आतलं सारण एकसारखं कडेपर्यंत पसरलं जातं. लाटताना आपल्याला सुरुवातीला ही पोळी मध्यभागी लाटायची, कारण आपलं आत्ता सध्याला हे सारण मध्यभागी आहे तर ते कडेपर्यंत पसरायला हवं. एकदा का हे सारण व्यवस्थित कडेला गेलं की मग नंतर तुम्ही काठांमध्ये किंवा साईडच्या बाजूने ही पोळी लाटून घ्यायची. दोनही साईडने एकसारखी अलटपलट करून लाटायची, म्हणजे मग आपल्या दोनही साईड एकसारख्या पातळ लाटल्या जाता, पोळी खाताना जास्त चविष्ट लागते. तर बघा आपली ही पोळी आतील सारण दिसायला लागलं तरी देखील अजिबात न फाटता सारण देखील कडेपर्यंत पसरलं गेलंय. अगदी मस्त अशी गोल गरगरीत पोळी दोनही साईडने लाटली गेली आहे. चपातीपेक्षा हलकीशी जाड आहे कारण यामध्ये सारण आहे. लगेचच भाजून घ्यायची आहे. त्याकरिता तवा माझा मध्यम गरम झालाय, यावर लगेचच तूप लावून घेते. तूप तेल काहीही वापरू शकता. तव्यावर पोळी टाकूयात आणि गॅसची फ्लेम फुल करून देऊ. काही मिनिटातच पोळी हलकीशी कोरडी वाटायला लागली, हलकेसे बुडबुडे उठायला लागले की लगेच हे पलटवून टाकायची आणि याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं. जर तुम्हाला ही पोळी प्रवासात न्यायची असेल तर मी सजेस्ट करेल तुम्ही तेलाचाच वापर करावा, परंतु पोळी जर खमंग बनवायची असेल आणि लगेच खायची असेल तर तूप अगदी बेस्टच आहे. तर बघा आपली पोळी मस्त अशी फुलायला लागली होती, तेच लगेचच मी ही पलटवून घातली आणि दुसऱ्या साईडने देखील पुन्हा एकदा तूप लावून घेते. बघा काय मस्त आपली पहिलीच पोळी टम्म फुललेली आहे आणि यातून गूळ देखील वितळून बाहेर आलेला नाहीये, म्हणजे सारण बाहेर आलेलं नाहीये, कारण आपण घेतलेला गूळ व्यवस्थित असा बारीक चिरून घेतला होता आणि सोबतच तो शेंगदाणे आणि तिळासोबत व्यवस्थित मिक्सरला दळून घेतला होता, त्यामुळे तो छान असा एकजीव झाला.
त्याचे बारीक खडे न राहता पावडर स्वरूपात तयार झाला. तर बघा दोन्ही साईडने आपली ही पोळी खमंग भाजली गेली आहे. रंग अगदी सुरेख आलाय. सेम पद्धतीने उरलेल्या देखील तिळपोळ्या बनवून घेऊयात. पहिली तिळपोळी भाजल्यानंतर मी गॅसची फ्लेम कमी केली होती, जेणेकरून आपला तवा जास्तच तापणार नाही. आता पुन्हा एकदा दुसरी तिळपोळी घातल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करूयात आणि फुल गॅसवरच दोन्ही साईडने ही तिळपोळी खमंग भाजून घेऊ. मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स जर तुम्ही वापरल्या तर एकूण एक पोळी आपली छान अशी टम्मच फुलते आणि खमंग खुसखुशीत तयार होते. आजच्या या रेसिपीमध्ये आपण पीठ मळण्यापासून सारण बनवण्यापर्यंत आणि त्यासोबत पोळी कशी लाटावी ह्या देखील संपूर्ण टिप्स मी बारीक सारीक जेवढ्या मला माहीत होत्या तेवढ्या शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचसोबत ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्याकडे जे काही फेसबुक पेज असेल, व्हॉट्सॲप ग्रुप असेल त्यावर नक्की शेअर करा. आपल्या छान अशा साधारणतः घेतलेल्या साहित्यांमध्ये 8 ते 10 तिळपोळ्या तयार होतात. मी साधारणतः फक्त 6 पोळ्या बनवून घेतल्या, कारण उरलेलं सारण आपण 6 महिन्यांपर्यंत हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकतो आणि हव्या तेव्हा गरमागरम मस्त अशा तिळपोळ्या बनवून खाऊ शकतो. आता ही तिळपोळी मी तुम्हाला फोडून दाखवते. पोळी उचलल्या उचलल्या हाताला हलकीशी जड लागली, कारण यामध्ये आपण भरपूर असं सारण भरलंय. हे सारणही बघा अगदी छान असं कडेपर्यंत पसरलं गेलंय. पोळीच्या दोन्ही साईड बघा अगदी व्यवस्थित एकसारख्या पातळ लाटल्या गेल्या आहेत. तर या एकूण एक सांगितलेल्या टिप्स तुम्ही देखील नक्की वापरा. या संक्रांतीला प्रवासामध्ये किंवा मुलांना टिफिनकरिता तिळपोळ्या नक्की बनवून द्या. तयार केलेल्या तिळपोळ्या 8 ते 10 दिवसांपर्यंत टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासाला देखील नक्की घेऊन जाऊ शकता. ही पोळी बघा किती छान अशी खुसखुशीत झाली आहे, अजिबात कडक नाहीये, त्यामुळे लगेचच हिचा साधासा रोल तयार झाला. वरील आवरण देखील तुम्ही बघा किती छान असं खमंग झालेलं आहे, त्यामुळे पोळी खायला नक्कीच उत्कृष्ट लागेल. त्यामुळे वाट कसली बघताय, आजच घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा.
खूपच मस्त खुसखुशीत आपली तीळ शेंगदाणा पोळी या ठिकाणी तयार झाली आहे. ही पोळी बनवत असताना कडेपर्यंत सारण जाण्याकरिता मी खास टिप्स सांगितल्या, त्यासोबत भरपूर सारण भरून देखील पोळी अजिबात फाटू नये याकरिता उंडा कसा भरावा, संपूर्ण आतील सारण कसं घ्यावं या देखील टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.